श्री स्वामी समर्थ. मी तुम्हा सगळ्यांच्या आपल्या चॅनलवर मनापासून स्वागत करते. आज आपण टेकूळची भाजी बनवूया. टेकूळची भाजी ही जंगलात मिळते आणि पावसाळ्यातच मिळते. ती अतिशय उत्कृष्ट असते ही आपल्या शरीरासाठी. चला तर सर्वप्रथम आपण एक पाव टेकूळ घेऊया आणि ते स्वच्छ धुवून घेऊया. त्याला माती असते, ते छान असं एक एक करून सगळी ती भाजी छान स्वच्छ धुवून घेऊया. आणि त्यानंतर आपल्याला लागणार आहे याच्यासाठी एक टोमॅटो, एक कांदा आणि लसण अद्रक. आणि हे टेकूळची भाजी स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि छान छोटे छोटे याचे काप करून घेतलेले आहे. त्याचप्रमाणे लसण, अद्रक आणि टोमॅटो पण छान बारीक करून घेऊया. त्यानंतर एका कढाईमध्ये 2 मोठे चम्मच तेल गरम करून घेऊया आणि त्यामध्ये सर्वप्रथम आपण जिरा टाकूया आणि जिरा टाकल्यानंतर ते छान खमंग भाजून घेऊया जिरा. आणि त्यानंतर त्याच्यामध्ये आपण जे कांदा कापलेला होता तो टाकून घेऊया आणि छान त्याला थोडंसं कलर बदलेपर्यंत भाजून घेऊया. त्यानंतर त्याचा कलर जर चेंज झाला, थोडासा हलकासा कलर चेंज करायचा आणि त्यानंतर त्याच्यामध्ये अद्रक लसण जो चॉप केलेला आहे तो पण टाकून घेऊया. ढेकूळची भाजी ही जंगलात अतिशय दुर्मिळ प्रमाणात मिळते, म्हणून या भाजीला खूप महत्त्व आहे या भाजीला आणि ही भाजी खूप कॉस्टली पण असते. ढेकूळची भाजी ही रानामध्ये म्हणजे जंगलाच्या काठाला मिळते आणि गावामध्येच मिळते, ही मोठ्या सिटीमध्ये नाही मिळत. आपण मशरूमची भाजी खाते त्याचं ऑप्शन म्हणून. त्यानंतर लसण अद्रक छान टाकून झाल्यानंतर त्यानंतर बारीक केलेला टोमॅटो पण टाकून घेऊया. टोमॅटो असं थोडंसं कलर चेंज झाला की ते तेल सोडायला लागते आणि तेल सोडायला लागलं की त्याला आपण त्यानंतर त्याच्यामध्ये आपण सुके मसाले घेऊन घेऊया. याच्यामध्ये आता टोमॅटोनं तेल सोडायला लागलेलं आहे. सगळं चॉप केलं असल्यामुळे ते असं एकदम मऊसूत होत नाही आहे. पण त्यानंतर आपण आता अर्धा चम्मच हळद टाकून घेऊया. सर्वप्रथम पाऊण चम्मच जिरा पावडर आहे, हा बारीक केलेला आहे भाजून. त्यानंतर आपण तिखट घेऊन घेऊया. तिखट तुम्ही आपल्या चवीनुसार घ्या. मी इथे 2 चम्मच तिखट घेत आहे. हा कांदा लसणचा तिखट आहे, जास्त तिखट नसते हे. आणि त्यानंतर हे सुके मसाले आपण छान खमंग असा याचा वास येतोपर्यंत त्याला परतून घेऊया आणि त्याचा असं छान सुगंध दरवळतो घरामध्ये. त्यानंतर त्याच्यामध्ये आपण हे टेकूळची, त्यानंतर आपण भाजी टाकण्या अगोदर हे 1 चम्मच मी खोबरा, सुका खोबरा बारीक भाजून बारीक करून घेतला आहे मिक्सरमधनं, तो पण त्याच मसाल्यामध्ये आपण टाकून घेऊया आणि परतून घेऊया तेलामध्येच. त्याला आणखीन तेल सुटते त्या मसाल्याला. आणि आता आपण याच्यामध्ये आपण जे कापलेले टेकूळ घेतलेले आहे ते भाजी याच्यामध्ये सगळी टाकून घेऊया. ही भाजी बनवताना अगदी सावकाश बनवायची, एकदम हाय फ्लेमवर नाही बनवायची, नाहीतर याला करपण्याचा वास येतो.
चला तर मग आपण आता याच्यामध्ये ह्या भाजीला या फोडणीला तेल सुटलं आहे छान, त्याच्यामध्ये हे कापलेले टेकूळ पण टाकून घेऊया आणि याला हलक्या हाताने सगळा मसाला सगळीकडून लावून घेऊया. टेकूळ जास्त मोठे मोठे पण काप नका करू आणि अगदी छोटे पण नका करू, नाहीतर ही भाजी शिजते तेव्हा अशी अशी सॉफ्ट होऊन जाते आणि अशी एकदम मऊ जर झाली भाजी ती तेवढी चांगली चव नाही लागत. म्हणून साधारणतः नॉर्मलमध्ये याचे तुकडे करून घेऊया आणि सगळीकडून आता हे परतून घेऊन त्याला मसाला लागेपर्यंत छान फिरून घेऊया. आणि मसाला लावून हे झालं परतून की त्याच्यावर आपण झाकण ठेवून त्याला 5 मिनटं वाफ येऊ देऊया, म्हणजे तेलामध्ये थोडंसं 5 एक मिनटं शिजू देऊया. त्याच्यावर ताट ठेवूया आणि त्या ताटावर आपण अर्धा ग्लास पाणी पण टाकून घेऊया. यामध्ये आपण आणखीन गरम मसाला, मीठ, कस्तुरी मेथी, सांबार हे सगळं टाकायचंच आहे. सर्वप्रथम आपण या मसाल्यामध्ये थोडंसं शिजू देऊया आणि त्यानंतर ते टाकून घेऊया. याला भाजीला थोडंसं तेल सुटलं की आपण ताटाच्या वर अर्धा ग्लास पाणी टाकलेलं आहे. या पाणी त्याला वाफेमुळे त्या भाजीला छान तेल सुटते. बघा, 5 मिनिटानंतर आपण बघत आहे तर भाजीला छान असं तेल सुटलं आहे आणि त्या भाजीचं पण पाणी सुटते. आता या भाजीला आपण चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊया एकदा. मिक्स करताना हलक्या हातानं करा, नाही तर ही भाजी अशी तुटून मऊसूत होऊन जाते. आणि आता याच्यामध्ये आपण जे सुके मसाले राहिले होते, गरम मसाला, कस्तुरी मेथी, ते सगळं आपल्या चवीनुसार टाकून घेऊया. सर्वप्रथम आपण याच्यामध्ये अर्धा चम्मच गरम मसाला टाकून घेऊया. त्यानंतर कस्तुरी मेथी थोडीशी क्रश करून घेतलेली आहे आणि त्यानंतर चवीनुसार मीठ आणि हे छान परतून घेऊया. आणि या मसाल्याला जे टाकलं आहे आपण गरम मसाला, त्याला पण एक वाफ देऊया आपण. ते पाण्याचं ताट आहे ते परत याच्यावर ठेवून देऊया आणि याला एक वाफ येऊ देऊया 5 मिनिटांनी. त्या मसाल्याचा छान सुगंध येतो. आणि आता आपण 5 मिनिटानंतर त्या ताटामधलं जे पाणी होतं आपलं गरम, ते मी आम्हाला म्हणजे आपल्याला जितकी क्वांटिटी पाहिजे ना पाण्याची तेवढी टाकायची. मी ते साधारणतः 1 कप छोटा कप पाणी टाकलेलं आहे. जास्त रस्स्याची भाजी नाही केली आहे, पण एकदम सुकी पण नाही केलेली आहे, नॉर्मल आहे. आता छान याला आता आपण परत तेच ताट झाकून देऊया आणि याला 5-7 मिनटं छान वाफवून घेऊया.
त्या ताटावर जर पाणी कमी असेल तर ते परत तुम्ही थोडंसं पाणी टाका. 5 मिनटानंतर भाजी आपली अगदी रेडी झालेली आहे. बघा, अशी सॉफ्ट झालेली आहे भाजी. आता आपण यामध्ये सांबार टाकून घेऊया छान आणि आपली खाण्यासाठी ही भाजी रेडी झालेली आहे. चला तर मैत्रिणींनो, आता ही तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडत असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा आणि तुम्ही ही रेसिपी बनवून बघा घरी. Thank you. Shri Swami Samarth. Jai Jai Swami Samarth.
आरी अरी.
घ्या मग तुम्ही आता या भाजीची taste. Okay, bye, thank you. Taste पूर्ण.